तर हे बघा मित्रांनो, किती मस्त असं वातावरण झालंय, हे बघू शकता. हे बघा हिरवगार आणि मस्त असा पाऊस पण झालाय. हे बघा पाणी, हे बघा पाणी, हे बघा इथं स्लॅबवरती कसं साचलंय पाणी. मध्ये तर पंधरा दिवस पाऊस होता कंटिन्यू, आता उघडला होता चार पाच दिवस, पण कालपासून चालूच आहे बारीक बारीक बारीक. तर हे बघा, बघा इकडं किती मस्त असं वातावरण झालंय, हिरवगार झाली मस्त अशी झाली. हे बघा आमच्या बीड साईडला पाऊस आहे, तुमच्या इकडं आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. बघा चपला, आमची चपला शिल्लक चपला लेकरांचे बुट वगैरे. हे बघ हे बॅग भरले, हे बघ बघा वरती आणून टाकले. बघा वरती झाडी मस्त असं गार लागायले आणि लाईट पण गेली, त्यामुळे मी वरती आले. बघा आमची साक्षी आली, लाजती.
काय हा
कुठं काय हे बघा पाणी किती साचलंय.
किती गार लागले यार.
हे बारीक पाऊस आहे त्यामुळे होडच असते, नाही तर लईच असते पाणी. चांगलं घोटायचंच असते का ती जाळी लावली तिथून जाते पाणी खाली. हे बघ इथे किती साचलं हे का, हे बघ ते फरशी ठेवलं तिथून पाणी जातं.
मम्मी काय जर कंगवा नसल्यावर.
हम्म. हे बघ कावळे मस्त हवेला उडायला लागले.
होय मम्मी, विचारलं का पप्पाला?
हा
विचारलं पप्पाला जायचंय का नाही उद्या?
काय
नाही जायचं?
बाबा कुठं नाही जायचं, कुठं नाही जायचं असल्या घराला.
हा
हे बघा माती, माती भरून ठेवली वाळू आहे. बघा
पण पाणी गेले मम्मी.
तोंड उघडं होतं त्याचं, हे त्यात तिथं ढिगारा होता.
गेले बघ. ह्यात झाड आलेत मम्मी. हे बघ.
गवत आपण गेलो वर्षी जांभळं खाली किती आलती झाडं. तिथं बघा असं ढिगारा होता इथं असं गोल, आणि ते गेल्या वर्षी जांभळं खाऊन टाकली होती, लय जांभळाची झाडं आलती. ते बघा ते जांभळाचीच बी आहे, त्या वर्षी खाल्लेले ही जांभळाची, पण आता ही ह्याचे भरल्यामुळे काय मी टाकलं. हे बघा तिकडे पवन चक्की, बघा तिकडे वरी किती मस्त असं डोंगराकडे झालं हिरवंगार. आता जनावराला खायला पण झाले. आणि तर बघा मित्रांनो, हे तुम्हाला काय दिसतंय कमेंट करून सांगा बरं. हे नाव काय आहे? इकडे एक आहे आणि इकडं पण आहे. हे बघा इकडं वर किती मस्त असं झालं हे बघा. लाईट आली का ग? बघा आमच्या प्रीतीला थंडी वाजायला लागली, जर्किंग आणलं घालायला. बायडे तुला गरमी होती का थंडी वाजते का? काय बेड्या? आ गार लागतंय, थंडी लागती.
गार लागते का तुला? काय तुला जायचे का शाळेत?
हा
का एक दोन येतात का तुला? नाही. येत नाही मन बर
एक दोन तीन चार पाच.
सहा.
वरे बघ तुला
अरे
थंडी लागायली लय बाबू,
ए तिकडे धर दोन मिनिट.
थंडी लागते गो. बघा इकडं पण, इकडं पण डोंगर दाखवते तुम्हाला. कुठलं लोकेशन आहे कमेंट करून सांगा. तिकडं वाहन आहेत. काय राहू दे आता परत घालते.